हे बघा, एखाद्या दारुड्याने गायकाचा विरोध केला सहन करू आम्ही, एखाद्या नास्तिकाने पखवाजाचा विरोध केला सहन करू आम्ही, एखाद्या नास्तिक माणसाने कीर्तनकाराचा विरोध केला, एखाद्या बेवड्याने गायकाचा, वादकाचा, महाराजाचा विरोध केला, एखाद्या संप्रदायाची सेवा करणाऱ्या माणसाचा विरोध केला, आम्ही लोक सहन करू. पण ज्या दिवशी परमार्थ करणारा मनुष्य परमार्थ करणाऱ्या माणसाचा विरोध करेल त्या दिवशी मनुष्य खचून जातो बरं महाराज. ज्या दिवशी वादकच वादकाचा विरोध करेल त्या दिवशी कोणाकडे जायचं महाराज? ज्या दिवशी गायकच गायकाचा विरोध करेल त्या दिवशी कोणाकडे जायचं? आणि ज्या दिवशी कीर्तनकार कीर्तनकाराचा विरोध करेल त्या दिवशी कोणाकडे जायचं? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, कधीतरी मन मोठं करायला शिका, कधीतरी मन मोठं करायला शिका.
वा.
माझं भांडणच ते महाराज, जेवढे काही महाराष्ट्रात माझे विरोधक झाले ते माझ्यामुळे झालेच नाही महाराज. काही दुसऱ्याच्या प्रकरणात तंगडी टाकली की लोक माझा विरोध करतात. पण हे बघा, आज जो प्रसंग माझा आहे ते उद्या तुमच्यावर येणार आहे, आणि जो उद्यावर आहे तो तुमच्यावर आहे. जे एकूण एकाला बोलतात ते हे विसरून गेले की तुमचं घर सुद्धा काचेचंच आहे, तुम्ही सुद्धा चोवीस तास समाजात आहे, उद्या तुमच्यावर सुद्धा प्रसंग, अरे प्रसंग कोणावरही येऊ द्या, फक्त सगळे एका मायच्या लेकरासारखे राहा. लोक तुम्हाला का लोक काय त्रास देणार आहे महाराज? एक तर आपलं नशीब एवढं खराब आहे, आपल्यापेक्षा मोठे आपल्याला मानत नाही. आपलं नशीब एवढं खराब आहे की तुमच्यापेक्षा मोठे कीर्तनकार तुम्हाला सगळ्या तमासगिरच समजतात, ते तुम्हाला महाराज समजतच नाहीये. कारण की सगळ्या मोठ्या लोकांचे पा कीर्तनात नोटेशन म्हणायचं नाही, पखवाज वाजवायचं नाही, मुखडे वाजवायचे नाही, कीर्तनात चालती, हे सगळे आपल्या विरोधातच आहे. आणि मग ते आपल्याला मानत नाही, लाईन यांचा आदर्श आपण नाही. मग आपण जर आपण सगळे जर आपण आपल्या विरोधात जायला लागलो तर उद्या लोक काय करतील? म्हणून तुम्ही जर सगळे एकत्रित राहिले ना, तसे कितीही माळकरी हिरे असू द्या, कितीही परमार्थ करणारी हिरे असू द्या, पण ते का एखाद्या दारुड्याच्या ढेकणाच्या संगतीत गेले की त्यांचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून माळकरी हिऱ्यांना माझी विनंती आहे, ढेकणापासून सावध राहा बरं, ते तुम्हाला कधी माळा तोडायला लावतील काही सांगता येत नाहीये. म्हणून जन्माला येणारा कोणताही मुलगा दारूची बॉटल सोबत घेऊन नाही येत, जन्माला येणारा कोणताही मुलगा तंबाखूची पुडी नाही घेऊन येत, गुटख्याची पुडी नाही घेऊन येतो. का तो दारू पितो, का तो गुटखा खातो, का तो बिड्या पितो, याचं कारण त्याला संगत वाईट आहे. म्हणून कुसंगती जीवनासाठी घातक आहे. ओढाळाच्या संगे सात्विक, मी तर या मताचा महाराज आहे, शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचा नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी श्वान याती.
व्हावे त्या श्वान
अरे संताच्या दारातलं कुत्रा जरी झालं तर फायदा पहा, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे.
घडील भोजन उच्चिष्टाचे.
साधूच्या दरबारात बैल जरी झाला तरी ज्ञानोबराय तुकोबरायच्या सोहळ्यात दोन दोन लाख लोक बैलाचं दर्शन घेतात महाराज. कोणाचं घेतात? बैलाचं. साधू संतांच्या दरबारात घोडे जरी झाले तरी घोड्याचं दर्शन झाल्याशिवाय पालखी निघत नाही महाराज, हा नियम आहे. म्हणून कुसंगती कामाची नाही. विसंगतीने काय होतं प्रमाण घ्या.
कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये.
एकाचे उत्तर एका नाही.
मग तुमच्या आणि माझ्या जीवनासाठी सर्वात सुंदर संगती आहे सुसंगती. काही साधक निळोबरायकडे गेले, ओ निळोबाराया बोला ना, साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाच्या जीवनाचा उद्धार होईल? निळोबाराय सांगतात साधू संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाचा उद्धार होईल याची अपेक्षा, याची मनात तुम्ही शंका घेऊ नका. साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर प्राण्याचाही उद्धार होतो. अभंगाचं पहिलं चरण.
महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती,
टाळ वाजवा, टाळ. हा
महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती, महिषीपुत्र महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती, महिषीपुत्र मुखी बोलवण श्रुती, महिषीपुत्र
वा वा वा. बिनु सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. ऐका ना दादा, संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती. कितीही बिघडलेलं जीवन असू द्या महाराज तुमचं, संतांचा स्पर्श झाला की
ओ जन्म का सार्थक कुछ कर ले, संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले, हो संगत संतन की कर ले, संगत संतन की कर ले,
साधूच्या संगतीला म्हणे आम्ही नवळखोजी देवा, निळा म्हणे आम्ही नवळखोजी देवा, तुकयाचा धावा करीत से, तुकयाचा धावा.
निळा म्हणे
म्हणे आम्ही नवळ कोची देवा, तुकयाचा धावा करीत, तुकयाचा धावा करीत. की कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी, बोलीला वाल्मिक तैसेची करीन. प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या अगोदर विश्वाचा मालक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्याची शक्ती आहे तो जगाचा मालक जन्माला येण्याच्या अगोदर प्रभू रामचंद्राने काय खायचंय, प्रभू रामचंद्राने कुठं जायचंय, प्रभू रामचंद्राने किती लग्न करायचे, प्रभू रामचंद्राने कोणाला किती बोलायचं हे अगोदर लिहून ठेवलेलं होतं. बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तुनी दावीन नामा म्हणे. म्हणून तुमच्या आणि माझ्यासाठी जीवनात सर्वात मोठी संगती साधूची. संगतीचे शास्त्रामध्ये तीन प्रकार आहे, कुसंगत, सुसंगत आणि विसंगत. कुसंगतीने काय होतं, ढेकणाच्या संगे हिरा दुभंगला, कुसंगे नाडला साधू जायचा. अनमोल किमतीचा हिरा असू द्या, ढेकणाच्या संगतीत गेला की त्याचा नाश होतो. तर जगाचा बाप सुद्धा तुमच्या समोर नतमस्तक होईल एवढी ताकद सर्व एकीची आहे. म्हणून आपले माणसं ज्या दिवशी आपल्या विरोधात जातील, ज्ञानोबराय सांगतात ज्यांच्यासाठी आम्ही वैकुंठातून मृत्यू लोकात आलोय, आम्ही वैकुंठवासी आलो याची बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया.
वर्तया
ज्यांच्यासाठी आपण इथं आलोय तेच जर लोक आपल्याला इंद्रायणीवर स्नान केल्यानंतर म्हणतात, ज्ञाना इंद्रायणीवर स्नान करू नको, इंद्रायणी वाटल. हे ज्ञाना सिद्धेश्वराच्या मंदिरात जाऊ नको, मंदिर वाटल. एवढा त्रास असून सुद्धा महाराज त्या लोकांना अद्दल घडवावी, त्या काळातल्या ब्राह्मणांना अद्दल घडवावी म्हणून ज्ञानोबराने जीवनातला केलेला सगळ्यात एक छोटा चमत्कार आहे. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती चालवणे भिंती पैसुनिया. चांगदेव महाराजांचा गर्व नष्ट करण्यासाठी ज्ञानोबराने हा चमत्कार केला. आणि ज्याने रेड्याच्या मुखातून वेद बोलवलाय, ज्याने निर्जीव भिंत चालवली, अशा महात्म्याचं वर्णन मी काय करू, फक्त दोन मिनिटात म्हणा दुसरं चरण.
नव्हे हा समान महिमा संताचा, नव्हे हा समान महिमा संताचा. नव्हे हा समान महिमा संताचा, नव्हे हा समान महिमा संताचा. नभत हातीचा मूर्ती ठेवी, नभत हातीचा मूर्ती ठेवी, नव्हे हा समान महिमा संताचा, नव्हे हा समान महिमा संताचा, नव्हे हा समान महिमा संताचा, नव्हे हा समान महिमा संताचा.
घेतलेल्या अभंगाच्या टेन्शन नका घेऊ, पगारी पुरतं झालेलं आहे, टेन्शन घ्यायचं. आणि पाहुण्याचंच यजमानपद आहे, त्याच्यामुळे काही मी जास्त लोड घेत नाही, ऐका ताण नका घेऊ. म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती चालवणे भिंती बैसोनिया. द्वितीय चरणामध्ये माझे निळोबाराय सांगतात, नोहे हा सामान्य महिमा संताचा. आपल्यासारख्या संताचा महिमा काय ओळखायचा महाराज? बहु दुधड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू.
कामधेनू.
एका सरोवरामध्ये एक बेंडूक राहत होते, बेंडूक राहत होती आणि ते बेंडकीचे दोन तीन पिलं होते आणि तिथे एक हत्ती पाणी पिण्यासाठी आला. काय पिण्यासाठी आला? हत्ती पिण्यासाठी पाणी. बेंडकी कशाच्या निमित्तानं तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर गेलेली होती आणि त्या बेंडकीच्या पिल्यानं त्या हत्तीकडे पाहिल्यानंतर ते घाबरले, कारण एवढा मोठा प्राणी त्यांनी कधी पाहिलाच नव्हता. आणि मग हत्ती पाणी पिऊन निघून गेल्यानंतर ती बेंडूक आली, ते पोरं सगळे घाबरले, रडायला लागले, पडायला लागले. आई म्हणली, का रे पोरांनो, काय झालं, का भीताय तुम्ही, काय झालं, काय बघितलं असं? अगं आई, आज एवढा मोठा प्राणी आपल्या धरणामध्ये आला होता, सरोवरामध्ये आला होता की एवढा मोठा प्राणी आम्ही पाहिलाच नाही. मग ती बेंडकू काय करायला लागली, म्हणजे किती मोठा पोरा होती बेंडकी आपलं पोट फुगवू लागली. एवढा मोठा नाही ग म्हणे आई. बेंडकीन परत तोंड फुगवलं, एवढा मोठा पोरानो, अगं नाही ग आई. बेंडकीनं परत पोट फुगवलं. आता बेंडकी किती फुगली म्हणजे हत्ती होईल का हो महाराज? फुगून फुगून एक तर फुटल पण हत्ती होणार नाहीये. तसं आमच्यासारख्या बेंडक्यांनी ज्ञानोबराय तुकोबराय सारख्या माणसाचं काय वर्णन करायचं महाराज? आकाशाही पेक्षा आकाशाही पेक्षा ज्यांची व्यापकता आहे, समुद्राही पेक्षा ज्यांची खोली आहे, अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. आम्ही वर्णन करणं म्हणजे महाराज सांगतात, बहु दुधड जरी झाली म्हैस काय, तरी काय होईल कामधेनू, तरी काय होईल कामधेनू, तरी काय होईल कामधेनू. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी काय होईल कामधेनू. गाय दूध देत असेल म्हैस गाय, पण कामधेनू होणार नाहीये. म्हणून त्या संतांचा महात्म अथांग आहे. नोहे हा सामान्य महिमा संतांचा. आणि उत्तरार्धामध्ये निळोबरायाने नामदेवरायाचं वर्णन केलं. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, विश्वाचा मालक माझ्या नामदेवरायाच्या हाताने जेवण करत होता. सर्वांना.